आपण आता महत्त्वाची बातमी पाहतोय. काँग्रेसचं नागपूरमध्ये आंदोलन सुरू आहे आणि याच आंदोलनाविषयी अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे नागपूरचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडे. पराग, सध्या काय नेमकं सुरू आहे? आणि नागपूरमधले सध्याचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे नागपूरचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडे. पराग, आपण पाहतोय काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. पराग, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय? आपण पाहतोय सध्या काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले आहेत आणि भाजपा आणि मोदींविरोधात Anurag Thakur यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. नेमकं तिकडे काय सुरू आहे?
नक्कीच सध्या ज्या पद्धतीने जे आहे घोषणाबाजी ते एकसारखे देऊन राहिलेले आहे आणि प्रतिकात्मक पुतळा आहे तोही जाळण्याचा प्रयत्न जे आहे काँग्रेसचे पदाधिकारी करताना दिसून येत आहे आपल्याला.
आपण पाहतोय काल पराग Anurag Thakur यांनी जातीवाचक वक्तव्य केलं होतं आणि राहुल गांधी यांच्याविषयी ते बोलले होते. यावेळी या सर्व आंदोलनकर्त्यांची या संपूर्ण पार्श्वभूमीवर नेमकी मागणी काय, म्हणणं काय, काय सांगाल?
राहुल गांधी जे आहे जे मागणी करत आहे की जातीनिहाय जनगणना व्हावी, त्याला कुठंतरी जो आहे सत्ताधारी विरोध करत आहे अशा पद्धतीची भावना त्यांची आहे. त्यामुळे कुठंतरी माफी मागावी या सगळ्या प्रकरणात राहुल गांधीची माफी मागावी अशा पद्धतीची मागणी घेत आहे आणि अशा पद्धतीने संसदेत व्यक्त केलं जात आहे, जात विचारल्या जात आहे. तर त्याचा सगळ्याचा जो निषेध आहे तो इथे नोंदवताना आपल्याला काँग्रेसचे पदाधिकारी पाहायला मिळते आहे.
तर आपण आता साम टीव्हीच्या प्रेक्षकांना नेमकं नागपूरमध्ये काय घडतंय आपण ते दाखवूयात. नागपूरमध्ये आता काँग्रेसचे कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आपण संसदेमध्ये पाहतोय राहुल गांधी यांनी जातीय जनगणनेची मागणी केली होती आणि याच संपूर्ण संभाषणामध्ये Anurag Thakur यांनी जातीवाचक वक्तव्य केलं होतं आणि याचाच विरोध सध्या नागपूरमध्ये भाजपचे सर्व कार्यकर्ते करत असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय.